यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. सुदर्शन कोतकर संकल्प संकल्पनेतून ही कुस्ती जोडलेली आहे. सुदर्शन कोतकर शिवरामदादा तलेम हातवरकर, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरीतला कांस्य पदक विजेता शिवरामदादा तलेम, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित कटकेचा पट्टा. आणि अनिकेत मांगवडे हात वर करा. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल एकोणीसशे नव्याण्णव सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पट्टा. आणि ही कुस्ती अजित प्रताप बुर्डे आणि सुनील अण्णा काटे यांच्याकडून पुरस्कृत आहे. पंच म्हणून कोथरूड केसरी पैलवान योगेश आबा काकडे. आणि या मैदानासाठी लाठीकाठी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक करणारी इयत्ता सहावीची सौम्या सोनवणे आपलं स्वागत आहे. आणि तिकडं सुरुवातीलाच आक्रमक झाला अनिकेत आणि छातीचा बोजा पाठीवर टाकतोय तो सुदर्शन कोतकर. हो, आम्ही जगदाळे पृथ्वीराज पाटील पहिला पुकार. आम्ही जगदाळाला पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. ही कुस्ती बाळासाहेबजी काटे आणि कौस्तुभजी तापकीर यांच्याकडून पुरस्कृत आहे. अरे बापरे, बाहेरची लावायचा प्रयत्न होता पण तो फसलेला आहे.
हो
निरंजन मालवडकर.
बस. आणि दुबेने तो फोटो काढलेला आहे.
हो, अमित सुळना कब्जा घेतलेला आहे. आणि इकडं पुन्हा एकदा कुस्ती सुरू झालेली आहे. अनिकेत मांगडेसाठी जरा जोरदार टाळ्या करा. दुखापत होऊन सुद्धा कुस्ती करतोय, टाळ्या करा.
अभिजित ननावरे गोकुळ वस्ताद तले, मंदार ओले, मामासाहेब मोहोळ, चला लवकर या. आज दहा मार्च दोन हजार चोवीस रविवार, सुपर संडे, आणि या शुभ मुहूर्तावरती महाशिवरात्रीचा तिसरा दिवस.
प्रत्येक वर्षी आणि सालाबाद प्रमाणे वाघेश्वर महाराजांचा उत्सव आणि या उत्सवाचा औचित्य साधून आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानासाठी गोकुळ वस्ताद तालमीचे कुस्ती कोच जयसिंग बंडगर सर, हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य जयसिंग बंडगर सर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. दोन कुस्त्या चालू आहेत. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे, गतिमानता महत्वाची आहे. गती असेल तर प्रगती आहे. चला अमित जगदाळे आत या, पृथ्वीराज पाटील, मंदार ओले आलेला आहे. अमित जगदाळे आलेला आहे, पृथ्वीराज आत या, अभिजित ननवरे आत या, मंदार ओले आत या ताबडतोब.
प्रवीण आबा मोजे आपलं स्वागत आहे.
हा भास नव्हे आभास घेतला घास पन्हाळ्याचा. मर्द मराठा कोंडाजी फर्जंद, साठ मावळे आणि पाच हजार पन्हाळ्या सैन्य, पण साठ हजार प मावळ्यांनी पन्हाळा मारला. तो मर्द मराठा कोंडाजी फर्जंद आणि साठ मावळे पैलवान होते. पन्हाळा मारला म्हणून आज टाळ्या वाजवा.
वा
चालवलं, जोड मिळत नव्हती. ते म्हटले की एवढं पैलवानांना सहकार्य करून पैलवान मिळत कसं नाही. चार दोन जाणकार माणसं आले आणि सांगितलं, राजा तुम्ही राजा आहात, माणसं तुमच्याबरोबर कुस्ती करायला लाजतात. पण शाहू महाराजांनी त्यावेळेला सांगितलं की पैलवानकीमध्ये राजा आणि शिपाई हा काही फरक नाही, लढायचं असतं रडायचं नसतं. तर त्यावेळेला एक कैकाड्याचं पोरगं कुस्ती खेळायला तयार झालं आणि ती कुस्ती शेवटी शाहू महाराजांनी जिंकली. परंतु ते काय कैकाड्याच्या पोराला चौदा एकर जमीन शाहू महाराजांनी बक्षीस दिली. हे प्रोत्स कुस्तीचं प्रोत्साहन. तसंच लहानपणी आपण खेळत होतो, हा गडी मला पाहिजे, तो गडी मला पाहिजे. आमच्या वाट्याला दादा आलेत, त्याच्यामुळे कुस्तीला प्रोत्साहन मिळाले. दादांच्या करता जोरदार टाळ्या.
वा,
धन्यवाद वस्ताद, धन्यवाद. खरोखर कुस्ती काय असते आणि कुस्ती कशी असते, आता शाहू महाराजांचा किस्सा सांगितला. कुस्तीवर पुत्रोत्तर प्रेम करणारा राजा म्हणजे राजश्री शाहू राजे. ज्या तीन पिढ्याचा उद्धार झाला एका कुस्तीवर. ही वस्तुस्थिती आहे. इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होते, पण ताटकण्याची माणसं राजश्री शाहू राजांनी निर्माण केले या कुस्तीच्या माध्यमातून.
पेशवाई खालसा झाले आणि इंग्रज सत्तेवर पहिला दंड कोणी ठोकला? पैलवानाने ठोकला. राजे उमाजी नाईक त्याचं नाव, रामोशाचा पोरगा. इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला पैलवानाने. पहिला वान म्हणजे पैलवान. पैलवान म्हणजे काय? सस त्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
करा की टाळ्या जरा जोरदार. पैलवान कुणाला म्हणावं, केचे सरांच्या वाणीतून ते शब्द आले, प्रत्येकाच्या अंगावरती रोमांच उभा राहिलेला आहे. हो, म्युझिक जरा कमी करा. रुपेशजी ढोर आपण उपस्थित, आपलं स्वागत आहे.
समीर शेख पैलवान आपल्याला पुकार केलेला आहे. चला लवकर. संग्राम साळुंके आता कुस्ती लागणार आहे. समीर आला का? समीर संग्राम साळुंके चला लवकर.
शबास सुदर्शन. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे कुस्ती काय देत नाही. बऱ्याच जणांचं दादा आज थोडं उलट झालंय. थोडी जमीन आणि थोडी प्रॉपर्टी असली की माणसं म्हणतात त्याला पोटापुरतं, त्याला काही गरज नाही. पोटापुरता आहे ते एकुलतं एक आहे, दोन वाक्यानं वाटोळ केलं पिढीचं, लक्षात ठेवा. ही दोन्ही पोरं सुदर्शन कोतकर आणि अनिकेत मांगडे या दोन्ही पोरांच्या घरी कमी नाही, सात पिढ्या बसून खाल्लं ना तरी संपणार नाही एवढी इष्टट आहे. परंतु पोरं तालमीत पाठवल्यात. जरा टाळ्या वाजवा त्यांच्या कुटुंबासाठी. पहिलं म्हणलं जायचं मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो. आता मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा श्रीमंता घरी सुद्धा नांदत असतो. फक्त तुमचं मन थोडं कणखर असावं लागतंय. काळाची पावलं ओळखा, येणारा काळ तो आठवा आणि आपल्या पोरांना तालमीत पाठवा. कुणी ये म्हणल्यानं येत नसतं. आपल्या घरामध्ये एखादं खमकं असावं लागतंय. आणि या गावचे संदीप सुरेश तापकीर संकल्प गार्डन यांचा मेहुणा आहे तो सुदर्शन कोतकर. खऱ्या अर्थानं कौतुक आहे संदीप शेठचा, एका चांगल्या घरामध्ये संबंध ठेवून आहे. अरे बघा शो, शबास हलगीवाले, शबास शबास, बरं, शबास शबास, रण हलगी. पिढ्यान पिढ्या जपायचं असतं. पहिला दंड ठोपटणारे वीर उमाजी नाईक होते. महात्मा फुलेंनी ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढले ते पैलवान होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असे म्हणणारे लोकमान्य टिळक पैलवान होते. त्यांच्या तालमीमध्ये तयार होणारे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके पैलवान होते. त्यांच्या तालमीत तयार होणारे ज्यांनी सेंटची हत्या पुण्यामध्ये केले ते चापेकर बंधू पैलवान होते. मंदार ओवले आलेला आहे.
आणि कुणी म्हणत असेल ना भारताला स्वातंत्र्य फक्त हात जोडून मिळालं, ते हात जोडून मिळालं नाही. इंग्रज सत्तेविरुद्ध लढणारे पहिले पैलवान होते, त्या पैलवानांसाठी टाळ्या वाजवा.
जोडून मिळालं, हात जोडून नाही.
बरीच मंडळी म्हणतात ह्यो गाल पुढं केला की दुसरा गाल पुढं कर, अशानं स्वातंत्र्य नाही मिळालेला. अनेक पिढ्यान पिढ्या खर्ची पडलेल्या आहेत. पुण्यामध्ये साडेतीनशे तालमी कार्यरत होत्या. वीर वस्तादी लहुजी साळवेंसारखा माणूस क्रांतिकारक तयार करत होता पुण्यामध्ये. एवढं सोपं नाही. आंदोलन मोर्चे नंतर झाले. स्वाभिमान कधी तुका.
घरातला दोरा असतो. कुस्तीची कॉमेंट्री वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं बापू असतात हे वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढं पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे ऑडिटर असतात. शब्द ही शस्त्र आहे. इथं आलेल्यापैकी कोण मुक्क नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काय दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. दादांचं
शबास अनिकेत, शबास सुदर्शन. पैलवान काय करू शकतो? आणि हप्ते हप्ते, ओ बाप रे बाप, सुदर्शन कोतकर हप्ते डावावरती विजय झाला.
ओ आबा बाबा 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 बाबा
जरा एकदा बजरंग बलीचा जय जयकार करायचा, सर्वांनी हात वर करून बोलो बजरंग बली की. ज्यांनी ज्यांनी हात वर केले त्याला देव पुढच्या जन्मी हात.
सुदर्शन कोतकर आणि पैलवान अनिकेत मांगडे.